तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना सुप्रभात. कसे आहात? मस्त मजेत ना? आज आहे चपाती आणि आमरसचा बेत, कारण का हापूस आंब्याची एक पेटी आणली होती. आज लास्ट आंबे उरलेत. शिव म्हटलं आमरस खायचा आहे, तर आमरस करायचा बेत ठरवला आहे. असं परवा कारभारी होतं तेव्हा केलं होतं, आज लास्टच राहिलेत म्हणून पोरं म्हटले कर, म्हणून करते. लहानपणी एक वेगळीच मजा असायची. लहान पोरं म्हटले भर उन्हाळ्यात आंब्याला नेम धरून दगड मारायचा आणि आंबे पाडाचे खायचं, एक वेगळीच मजा होती. पण आता ते दिवस जरी आठवलं तरी असं वेगळं काहीतरी फील होतं, कारण आता ती मजा मिळत नाही. जायचं बाजारात, जायचं, विकत आंबे घ्यायचे आणि खायचे. आधी नव्हतं, मोठ्या मोठ्या झाडावर चढायचं, कोण आधी चढायला, कोण आधी जास्त आंबे पडेल, कोणाचा नेम लागेल आंब्याला, यात सगळी वादावाद असायची लहान मुलांची आमची. पण खरंच ते दिवस खूप छान होते. परत असे दिवस नसतात. तर मग जे दिवस आहेत ते जगून घ्यायचं व्यवस्थित आनंदानं, कारण का परत ते येत नसतात. खरंच आंब्याचा सीझन म्हटलं की खरंच बालपण आठवतं. खूप भारी असायचं बालपण. मम्मी ओरडायची, जाऊ नका, ओरडतील लोक, शेजारच्यांतले आंबा आणू नका, तरी आम्ही ऐकायचं नाही. जबरदस्ती जायचं, घ्यायचं, एक दोन तीन तर आंबे सहज घ्यायचं आणि पळत सुटायचं ते मालक बघायच्या अगोदर. खूप भारी असायचं सगळं. जरा तुम्ही असं कधी केलं आहे का लहानपणी? नक्की कमेंट करून सांगा. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा.